नमस्कार आणि सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. एक लक्षात घ्या की यंदाची निर्णायक अशी विधानसभेची निवडणूक आता अवघ्या 4 दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. ही विधानसभेची निवडणूक निर्णायक कशासाठी आहे हे मी थोडक्यात आधी आपल्याला विशद करून सांगतो. मागच्या 5 वर्षापैकी 2.5 वर्ष, पहिली 2.5 वर्ष आपलं शिवसेनेचं उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये होतं आणि या 2.5 वर्षापैकी बहुतांश काळ हा कोरोना आपत्तीचा काळ होता. आपण सगळे भयभीत झालेलो होतो. सक्तीच्या टाळेबंदीमुळे घरात बसावं लागलेलं होतं. हातावरती पोट असणाऱ्यांचे अतोनात हाल झालेले होते. केवळ हातावरती पोट असलेले नाही तर सुस्थितीत असलेला मध्यम वर्ग सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये प्रचंड मेटाकुटीला आलेला होता. वित्तहानी ही अशी होत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जीवितहानी कशा पद्धतीनं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत होती. अशा अत्यंत कठीण काळामध्ये आपण ज्यांना आपले कुटुंब प्रमुख मानतो, पक्षप्रमुख मानतो, त्या उद्धवजींनी संपूर्ण महाराष्ट्र आपल्या एखाद्या कुटुंबाप्रमाणे सांभाळण्यासाठी म्हणून अटोकाट प्रयत्न केले. त्यांच्या या प्रयत्नाचं कौतुक केवळ भारतात नाही तर जगभरात झालं आणि संपूर्ण जगामध्ये जी एक आशंका होती की ज्या पद्धतीनं चीनच्या राजधानीमध्ये बीजिंगमध्ये मृत्यूने थैमान घातलेलं होतं, अक्षरशः मुर्देच्या मुर्दे रस्त्यावरती पडलेले होते, तीच परिस्थिती लोकसंख्येची घनता प्रचंड असल्यामुळे मुंबईत होईल असा सगळ्यांचा अंदाज होता. पण ज्या पद्धतीनं निर्णय घेतले गेले, तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो की ज्या या काळामध्ये, या कठीण काळामध्ये महाराष्ट्रामध्ये कोरोना थैमान घालत असताना आपलं नेतृत्व उद्धव साहेब जीवावरच्या दुखण्यातनं नुकते नुकते बाहेर येत होते. हे जीवावरचं दुखणं केवढं जीवावरचं दुखणं होतं, तर आज जे मिंधे गद्दार सोडून गेलेले आहेत त्यांनी उद्धव साहेबांच्या अंत्ययात्रेची तयारी केलेली होती. अशा पद्धतीचं वातावरण त्या संपूर्ण काळामध्ये त्यांनी निर्माण केलेलं होतं. आणि हे जे सांगतात की खुर्ची घालून 40 आमदार गेले, उद्धव साहेब ज्यावेळी आपल्या आजाराशी, व्यक्तिगत आजाराशी लढत होते त्यावेळी ही गद्दार मंडळी मात्र त्यांच्या विरोधात, महाराष्ट्राच्या विरोधात कट करत होती, सत्ता स्थापनेच्यासाठी म्हणून मनसुबे रचत होती. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी या जीवावरच्या दुखण्यातून बाहेर आलं त्यावेळी फेसबुकच्या माध्यमातून असू देत किंवा राजेश टोपेंसारखे आरोग्यमंत्री असू देत, यांच्या मदतीनं जे काम महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं त्यामुळे आज तुम्ही आम्ही हे असे संवाद साधू शकतो आहोत, जिवंत आहोत. ही बाब आपण प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. ह्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये केवळ कोरोना येऊन थांबला नाही, तर आपल्या शहरावरती तोक्तेसारखी प्रचंड मोठी आपत्ती आली. या आपत्तीच्या काळामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदारांनी जे काम केलं ते तुमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आणखी निराळं विस्ताराने बोलण्याची काही आवश्यकता नाही आहे. पण एक मात्र गोष्ट मी आवर्जून सांगेन की या आपत्तीच्या काळामध्ये, मग ती कोरोनाची आपत्ती असू देत किंवा ही तोक्ते वादळाची आपत्ती असू देत, रस्त्यावरती होता तो आमचा आमदार वैभव नाईक आणि त्याच्यासोबत तुम्ही सगळे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या मालवण शहरामध्ये कोरोना काळामध्ये जवळजवळ 16,500 फूड पॅकेट्स तुम्ही वाटलेली आहेत आणि त्यातून जे कोण हातावरती पोट असलेले होते त्यांना जवळजवळ महिना सव्वा महिना आपण जगवलेला आहे. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे आणि ती जाणीव करून दिली पाहिजे. या काळामध्ये आता समोरचा उमेदवार कुठेही दिसत नव्हता, त्याचे वडील कुठे दिसत नव्हते, की त्यांचा एकही कार्यकर्ता ना तोक्ते वादळामध्ये कोणाच्या मदतीला होता ना कोरोनामध्ये मदतीला होता. ही गोष्ट आता प्रचार फेरीच्या दरम्यान या आपल्या प्रचार फेरीच्या दरम्यान मतदारांपर्यंत पोहोचवणं ही खूप गरजेची गोष्ट आहे.
लपवलं होतं त्यांनी.
दोन गोष्टी सांगेन.
एक म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली जवळजवळ 35 वर्ष मालवण नगरपालिकेची भुयारी गटार योजना ही रखडलेली आहे. मागच्या 25 वर्षामध्ये, ह्या 35 वर्षापैकी 25 वर्षामध्ये मालवणचे सगळे रस्ते हे उखडलेले होते. आमदार साहेबांनी आणलेल्या प्रचंड निधीमुळे, मग तो निरनिराळ्या माध्यमातून असेल, तो नगरध्यांच्या माध्यमातून असेल, आज मालवणमध्ये खड्डा असलेला रस्ता शोधावा लागतो. हे स्थित्यंतर काम करण्याची ही पद्धत, काम करण्याची ही रीत ही पोचपावती. तुम्हाला आणि त्या निमित्ताने आणखीन एक की ज्यावेळी नगरपालिकेमध्ये आमचं बहुमत होतं, महेश जावकर उपनगराध्यक्ष होते आणि दुर्दैवाने कोर्टबाजीच्या माध्यमातून सुदेश आचरेकर नगराध्यक्ष होते. सुदेश आचरेकरांच्या काळात अट्टाहासाने ही योजना आणली गेली, भुयारी गटारची, ती सुद्धा आणली गेली. 22 कोटीची योजना 10% गावतले ह्याच हिशोबाने ती आणली गेली. सगळ्यांनी म्हणजे डॉक्टर रायकरांपासून सगळ्यांनी, मी सुद्धा त्या ह्याच्या बैठका झालेल्या होत्या त्यावेळी सांगितलेलं होतं की आपण टप्प्याटप्प्याने योजना राबवूया. पहिल्यांदा जिथं गरज आहे, बाजारपेठेचा मुख्य भाग आणि जी काही कॉम्प्लेक्स झालेली आहे तिथं ती योजना राबवून त्याच्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये, त्यावेळी कोणीही ऐकलं नाही आणि ही योजना मालवण शहरावरती लादली गेली. ठीक आहे, त्याच्यानंतर काम सुरू झालं, पण कामासाठी निवडलेला जो ठेकेदार होता, पहिल्या दिवसापासून माझ्या लक्षात आलेलं होतं की ह्या ठेकेदाराची काम करण्याची क्षमता अजिबात नाही. तरी सुद्धा जवळजवळ 10-12 वर्ष हे काम रखडल्यानंतर, त्यावेळी दीपकभाई पालकमंत्री होते, मला वाटतं दीपकभाई पालकमंत्री, दीपकभाई आमदार होते, आणि मी खास प्रयत्न करून या नळ आपल्या भुयारी गटार योजनेचं काम पूर्णत्वास नेण्यासाठी म्हणून आपण ठेकेदार बदलूया अशा पद्धतीची चर्चा केली. या चर्चेवरती सर्व नगरपालिकेच्या सर्व नगरसेवकांचं एकमत झालं. नगरपालिकेच्या सभागृहामध्ये एकमताचा ठराव झाला. काय ठराव झाला की हा उत्तुरवार नावाचा ठेकेदार, त्याचा ठेका रद्द करूया आणि या नळ योजनेसाठी नवीन ठेकेदार आणूया.
त्यानंतर हा ठेकेदार उत्तुरवार याच समोरच्या आमदाराला, उमेदवाराला भेटला, निलेश राणेला, आणि मग त्यांनी नारायण राणेंना मध्यस्थी घालून त्यावेळचे जिल्हाधिकारी वीरेंद्र सिंग यांच्या मार्फत नगरपालिकेने केलेला एक मताचा ठराव रद्दबातल करून पुन्हा एकदा हाच ठेकेदार आमच्या माथी मारला. त्या सभेमध्ये मी हा मुद्दा मांडलेला होता, मुद्दाच नाही तर ठराव मांडलेला होता की जर अशा पद्धतीने वीरेंद्र सिंग आपली जबाबदारी घेत असेल आणि ही भुयारी गटार योजना पूर्ण करत असेल तर त्यांनी याच्यामध्ये पूर्ण लक्ष घालावं. जर पुढच्या वर्षभरामध्ये ही नगरपालिका ही योजना पूर्णत्वास गेली नाही तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही त्या जिल्हाधिकाऱ्यांवरती दाखवावी. त्यावेळी सुदेश आचरेकरने सांगितलं होतं, नाही नाही असं करूया नको, परंतु आपण एक ते सावरून घेतलेलं होतं. लक्षात घ्या की या ठेकेदारीच्या मध्यस्थीमुळे आजही भुयारी गटार योजना पूर्णत्वास गेलेली नाही. त्याच्यासाठी वारंवार निधी आणला. जवळजवळ मालवणचे आपल्या सगळ्या नागरिकांचे नाही म्हटलं तरी 25 ते 30 कोटी रुपये आज या रस्त्यांच्या खाली गाडले गेलेले आहेत आणि त्याला जर कोण जबाबदार असेल तर तो हा समोरचा उमेदवार आहे. ही बाब सुद्धा आपण लक्षात आणून दिली पाहिजे. या उलट जीर्ण झालेली नळ योजना, त्याच्यासाठी आमदारांनी प्रचंड प्रमाणामध्ये निधी आणला. आरोग्य सेवेच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आतापर्यंतच्या आलेल्या आहेत. पण या गोष्टींच्या बरोबर आणखी एक भावनिक गोष्ट पुन्हा एकदा सांगतो, कारण ही सगळ्यांच्या आपल्या हृदयाला भिडलेली गोष्ट आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाळू कोळंबकर कोण होता, त्याच्याबद्दल मी जात नाही. परंतु ज्यावेळी कोरोना काळामध्ये माझा शेजारी, माझा मित्र, माझ्या लहानपणापासून जे आम्ही मोठे झालो, तो त्या पडव्याच्या SSPM हॉस्पिटलमध्ये कोरोनाने बाधित होऊन मृत पावला. त्यानंतर त्याचं पार्थिव देण्यासाठी आधी बिल भरा, जवळजवळ 3-3.5 लाख रुपये झालेले, 2-2.5, 2.75 लाख रुपये भरलेले मित्रांनी 50,000 एक रुपये भरायचे होते. सगळेजण सांगत होते की ते पैसे आम्ही देतो, पण आधी बिल भरा आणि मगच तुम्ही शव ताब्यात घ्या. अशा पद्धतीचं यांचं आपल्या कार्यकर्त्यावर असलेलं प्रेम आणि त्याच्या उलट आमदार वैभव नाईक मागच्या 15 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांच्या सोबत वावरत असलेलं, आपल्या सर्वांच्या सोबत खांद्याला खांदा लावून प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक सुखदुःखामध्ये भिडत असलेलं नेतृत्व, या तुलनेमध्ये आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे, लोकांना ह्या बाबी सांगायच्या आहेत, समजावून सांगायच्या आहेत आणि उद्या 20 तारखेला त्यांना मतदान केंद्रावरती आणायचं आहे. अजिबात गाफील राहायचं नाही आहे. एक लक्षात घ्या की जी काही आशंका, भीती होती, ती भीती आशंका आता दूर झालेली आहे. पैशाचा फार मोठा प्रभाव काही मतदारांवरती पडताना दिसत नाहीये. शासनाच्या कुठल्याही योजनांच्या बाबतीतलं मतदारांमध्ये सकारात्मक भावना नाही आहेत, कारण महागाईचा आगडोंब, महिलांमध्ये असलेली असुरक्षितता, आरोग्य सेवेचा झालेला बट्ट्याबोळ, या सगळ्या गोष्टी ह्या कारणीभूत आहेत. आजच्या वर्तमानपत्रामध्ये शरद पवार साहेबांचं जे पत्र प्रसिद्ध झालेलं आहे ते पत्र प्रत्येकाने पुन्हा एकदा लक्षपूर्वक वाचा. छत्रपतींचा झालेला अपमान लोकांच्या लक्षात आणून द्या. या अपमानातनं कमावलेले, भ्रष्ट मार्गाने कमावलेले पैसे हे आज तुमच्यापर्यंत येत आहेत, ही गोष्ट त्यांना सांगा आणि त्यातून आपला विजय निश्चित करा, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मशाल निशाणीला मतदान करा. निशाणी लक्षात ठेवा.
काल प्रसारमाध्यमांमार्फत एक निदर्शन.